अध्यक्ष महोदय, नवीन सरकार आल्यानंतर जवळपास आता एक वर्षाचा कालावधी हा पूर्ण झालेला आहे आणि या एक वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारने जी काही आव्हानं आली त्या आव्हानांचा अतिशय समर्थपणे सामना केला आहे. आम्ही महायुतीतले तीनही नेते या शासनामध्ये एकत्रितपणे निर्णय करतो आणि झालेले निर्णय याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न हा सातत्याने आपण करत असतो. नुकतीच नगरपालिकेची निवडणूक झाली, आता महापालिका, जिल्हा परिषदा अशा निवडणुका पुढच्या काळामध्ये होतील. अनेक वर्ष निवडणुका न झाल्यामुळे खरं म्हणजे स्थानिक स्तरावर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत यांच्याही मनामध्ये एक दुःख होतं. पण आता या निवडणुका सुरू झाल्यामुळे आपली लोकशाही ही खालपर्यंत पोहोचवण्याकरता आणि लोकशाहीतलं जे शेवटचं जी संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र अतिशय गतीने काम करणार आहे. खरं म्हणजे मध्यंतरी महाराष्ट्राला खूप गोष्टी भोगाव्या लागल्या, कोविडचा काळ आला, अनेक अडचणी आल्या, अनेक स्थगिती आल्या, पण या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या, कारण आता आपण ठरवलं आहे महाराष्ट्र आता थांबणार नाहीये, महाराष्ट्र आपल्याला पुढेच न्यायचा आहे.